नमस्कार सर्वांना, shreeswamisamarth. शुक्राचे राशी परिवर्तन होताच जुळून आले 3 शुभ राजयोग. या राशींचे बदलेल भाग्य. 23 एप्रिलपर्यंत होऊ शकतात फायदेच फायदे. शुक्राचे नुकतेच मीन राशीत गोचर झाले आहे, त्यामुळे 3 शुभ राजयोग घडून आले आहेत. पहा कुणाला होणार फायदा. शुक्र ग्रहाला वैभव, धनदौलत, सुखसुविधा, भोगविलास आणि प्रेमाचा कारक ग्रह मानला जातो. हा असा महत्त्वपूर्ण ग्रह आहे ज्यांच्या शुभ प्रभावामुळे एखादा व्यक्ती राजासारखे आलिशान जीवन जगू शकतो. शुक्राचे मीन राशीत 31 मार्चला गोचर झाले आहे. सध्या शुक्र गुरुच्या मीन राशीतून गोचर करत आहे. मीन ही शुक्राची उच्च रास मानली जाते, त्यामुळे हे गोचर खास आहे. 23 एप्रिलपर्यंत शुक्र मीन राशीत असेल. यासह शुक्राची या राशीत राहूबरोबर युती झाले आहे. यासह शुक्राने 3 राजयोगही निर्माण केले आहे. शुक्राने लक्ष्मी नारायण राजयोग, विपरीत राजयोग आणि मालव्य राजयोग असे 3 राजयोग घडवून आणले आहे. त्यामुळे काही राशींना अपार यश, सुख आणि पैसा मिळण्याची शक्यता आहे. चला तर पाहूयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींचे सुखाचे दिवस. तूळ राशी. 3 राजयोगाच्या निर्मितीमुळे तूळ राशींच्या लोकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तुमच्या सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. तुम्हाला काही चांगली बातमी देखील मिळू शकते. याचवेळी तुम्हाला न्यायालयीन प्रकरणामध्ये यश मिळू शकते. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी अनेक नवीन संधी मिळू शकतात, ज्याचा वापर करून तुम्ही तुमच्या करिअरमध्ये प्रगती करू शकाल. समाजात तुमचा मान सन्मानही वाढू शकतो. धनुराशी. धनुराशींच्या लोकांना 3 राजयोगाच्या निर्मितीमुळे सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती चांगली होण्याची शक्यता आहे. करिअर आणि व्यवसायात नवीन संधी मिळू शकतात. व्यावसायिक लोकांना अधिक यश मिळू शकतो. तसेच भागीदारीत केलेल्या व्यवसायातही नफा मिळण्याची शक्यता आहे. दीर्घकाल चालणाऱ्या आजारांपासून आराम मिळू शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. मिथुन राशी. 3 राजयोगाच्या निर्मितीमुळे मिथुन राशीच्या लोकांना मोठा लाभ मिळू शकतो. करिअर आणि नोकरदार लोकांना यावेळी प्रगती दिसून येऊ शकते. या काळात रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. यावेळी अनेक प्रकारच्या सकारात्मक गोष्टी घडू शकतात. या राशीच्या व्यक्तींना अनेक प्रकारचे भौतिक सुख मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायामध्ये देखील चांगला नफा होऊ शकतो.
अशा प्रकारे आपण पाहिलं, शुक्राचे राशी परिवर्तन होताच जुळून आले 3 शुभ राजयोग. या राशींचे बदलेल भाग्य. 23 एप्रिलपर्यंत होऊ शकतात फायदेच फायदे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.